मितवा फाउंडेशन कडून कनाशी आश्रमशाळेत शालेय साहित्य वाटप. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या वाढदिवसानिमित्त मितवा फाउंडेशनच्या वतीने शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा कनाशी येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला मितवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मिलिंद पवार, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हा अध्यक्ष राम चौरे, तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे, शाळेचे मुख्याध्यापक के एस रौंदळ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी राम चौरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शाळा सुरू झाल्यापासून साधारण चार ते पाच महिने पूर्ण शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडला होता. मात्र आता हा वेळ भरून काढण्याची संधी असून विद्यार्थ्यांनी अधिक मेहनत घेऊन अभ्यासात प्रगती साधावी. तसेच विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, पौष्टिक जेवण व आवश्यक कपडे मिळावेत यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहू, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी के के गांगुर्डे यांनी आपल्या भाषणात सांगितले की मी स्वतः आश्रमशाळेत शिकून विस्तार अधिकारी झालो. आपले शालेय अनुभव विद्यार्थ्यांना सांगितले. मिलिंद पवार यांनी आपल्या मनोगतात सांगितले की आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा आधार आहे. म्हणूनच मितवा फाउंडेशनने हा उपक्रम हाती घेतलाय. मुख्याध्यापक के एस रौंदड यांनी मितवा फाउंडेशनचे आभार मानत अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढतो व शिक्षणाकडे सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना वही, पेन, शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमामुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी सुरेश गायकवाड, पुनत खोडे खोरे, कळवण.
की तुम्ही तर आत्ता चार्ज घेता, मला माहीतच नाही. पूर्वी देवरे सर होते काही, मला त्यामुळे माहीत नव्हतं. परंतु मागे जो काही काही प्रकार घडला त्यावेळेस, समजा वीज बाधेचा, तो त्याला दोन गोष्टी, ते मी काही सांगणार नाही, पण त्याच्यामुळे त्यावेळेस मिनिस्टर महोदय इथं आले होते. त्यावेळेसच आम्ही सांगितलं होतं, त्यांच्या लक्षात आणून दिलं होतं की सर, हे कॉन्ट्रॅक्ट शिक्षकांना चालणार नाही. क्लास फोर, क्लास थ्री एक वेळ आम्ही मान्य करू, पण शिक्षक अजिबात चालणार नाही. आणि आजही आणि उद्या आमची ती भूमिका ठाम राहणार आहे. तसे आमचे निवेदन पण गेलेले आहे. तर याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुमच्यासाठी आमची काय तळमळ असते की तुम्हाला चांगलं शिक्षण मिळलं पाहिजे, चांगलं जेवण मिळलं पाहिजे, चांगले कपडे मिळले पाहिजे, चांगल्या वस्तू मिळल्या पाहिजे, ही आमची तळमळ असते. त्याचं कारण आम्ही तुमच्यासारखेच याच आश्रमशाळेमधून, म्हणजे मी गणोऱ्याला होतो, सांगायचं आहे की आश्रमशाळेमध्ये आम्ही इंजिनियर झालो, आता रिटायर झालो. जर आश्रमशाळा नसत्या तर आम्ही इथं उभं राहिलो नसतो किंवा आमची ही परिस्थिती आज जी चांगली आहे ती फक्त शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण.
ज्या येत्या काळामध्ये काही असेल, काही प्रोग्राम असतील, काही कार्यक्रम असतील. आजच सकाळी खूप सुंदर कार्यक्रम झाला या ठिकाणी, जो नवीन वर्षाचा पहिला दिवस, चांगले व्हिडिओ आम्हाला निकुम मॅडमने दाखवले. जर कदाचित आपला हा कार्यक्रम वेळेवर ठरला असता तर आपल्याला पण त्याचा आनंद घेता आला असता.